आज आपण इयत्ता आठवी माहिती तंत्रज्ञान प्रकरण पाचवे संपूर्ण स्वाध्याय पाहणार आहोत. सर्व प्रश्न आणि उत्तरे तुम्हाला इथे व्यवस्थित लिहून दिलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि पुढील प्रकरणाचा स्वाध्याय हवा असेल तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.